सर्वात पहिला प्रथम मी सगळ्यांना धन्यवाद देते, कारण सगळ्यांनी आपण एकमेकाला सामावून घेतलं. सुरुवातीला घरातून निघताना 15 दिवस अगोदर वाटायचं, सगळे म्हणायचे परिक्रमाला जायचंय, माझ्या मालकांचं पण कॅन्सल झालं आणि सगळे पाहुणे रावळे म्हणायला लागले, तू एकटी कुठं जाशील, कारण तुझ्या मैत्रिणी सोबत नाही, कुणी नातेवाईक सोबत नाही. पण तरी आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना. तर पहा, मैयानी बोलवलंच होतं. आणि जेव्हा तिथून निघालो आम्ही, सोनेतून आलो, आल्यानंतर सगळे भाऊ ताई सगळे भेटले नेवाशामध्ये माऊलीच्या मंदिरात. सगळ्यांकडे नुसती पाहत होते, कारण सोन्याचं कोणीच नव्हतं त्याच्यात, कुणी मुंबई, कुणी पुणा, कुणी नाशिक, कुणी कुठलं कुठलं, पण चला सगळे सोबत, वसुधैव कुटुंबकम. जलतत्व रूपी मैया आहे आणि खरंच आपल्यामध्ये सुद्धा जलतत्व ओतप्रोत भरलेलं आहे. ती मैया सुद्धा आपल्या सोबत आहे. आपण जर रोज आठवण काढली तर आपण मैया सोबतच आहेत रोज. आणि ज्या दिवशी पहिल्या दिवशी आपण संकल्प उचलला आणि परिक्रमेला सुरुवात केली, खूप छान वाटलं की असं वाटलं की आपण हे कसं अनुभवतोय, स्वप्नात तर नाही ना. इतका छान आनंद येत होता. आणि पहा, आपल्या घरात आपण सगळे कौटुंबिक आहेत, सगळे संसारी आहेत. एखाद्या वेळेस एखादी ताई जर घरात नसली, काही निमता कारणाने बाहेर गेली किंवा गावाला गेली असली आणि एखादा कुणी पाहुणा अचानक येऊ द्या किंवा कुणी येऊ द्या, घरातले जेंट्स लोक सहज म्हणतात, नाही आता ते काय चहा पाणी केलं असतं पण ते घरात मंडळी नाही, चला आईस्क्रीम मागू किंवा चहा मागू, काहीतरी बाहेरून मागू. पण इथं विचार करण्यासारखी गोष्ट आहे की सगळे साधू संत स्वतः वैराग्य जीवन जगत असून सुद्धा आपल्यासारखे ज्यावेळेस आश्रमात जातात त्यावेळेस किती प्रेमानं चहा, नाही चाय लेके जाओ माताराम, चाय लेके जाओ, नाही चाय लेके जाओ, सगळ्यांना चहा घेऊन पाठवतात. अक्षरशः या परिक्रमेमध्ये पायी परिक्रमेचा सुद्धा अनुभव पोपटजींनी आपल्याला दिला. आणि त्यातली त्यात महत्वाचं, ज्यावेळेस आपण ज्वलंती माताला गेलो पहा की तिथं पायी परिक्रमेचं मुक्कामाचं व्यवस्था काय असती, मुक्कामाला राहण्याची तिथले आश्रमवासी आपली काय सेवा करतात हे सुद्धा आपल्याला दाखवून दिलं. आणि मला तर इतका आनंद झाला त्या दिवशी, असं वाटलं मी पायी परिक्रमाच केली. कारण तिथं संध्याकाळी पोहोचलो आणि पोहोचल्यावर आमच्या आमच्यात विषय झाला. आता शेवटी मुरमुऱ्या चिवडा सोबत न्याला. आता मी असं मोबाईलमध्ये असं नाही माझ्या डोक्यात काही राहील बरं का ताई, जे मुरमुऱ्या चिवडा नेला, सगळ्यांनी घास घास खाल्ला आणि असं वाटलं आता चला झोपायचं.
नाही नाही, ठीक आहे ना, बोला ना, मी एडिट करते.
पण असं वाटलं मुरमुऱ्याची चिवडा थोडा थोडा खाल्ला असं झोपायचं. पण पहा त्या आश्रमातले भाऊ लगेच आपल्या जवळ आले, प्रत्येकाचे नाव लिहून घेतले, किती मूर्ती आहे. आणि ज्यावेळेस आपण जेवायला भोजनाला गेलो तिथं गरम गरम वरण भात पोळी सगळं काही घरच्यासारखं व्यवस्थित वाढलं. केवळ अर्ध्या तासात स्वयंपाक करून आपल्याला बोलवलं पहा. आणि शिवाय हे सुद्धा विचारलं की कल ग्यारस है, कितने मूर्तियों को ग्यारस है, हे सुद्धा आपल्याकडून उद्याचं सकाळी विचारून घेतलं. आणि सहज भाऊ म्हटले आपण सकाळी लवकर निघणारे, तर त्या तिथल्या भाऊंनी किती प्रेमाने सांगितलं पहा की कोई भी 7 बजे से पहले जाने वाला नहीं है, क्योंकि यहाँ घनदाट जंगल है, सभी जन बाल भोग लेके जाएंगे. आणि नुसते पोहेच म्हणून नाही, ज्यांना एकादशी नाही त्यांच्यासाठी पोहे केले, ज्यांना एकादशी होती त्यांच्यासाठी भगर बनवली आणि 7 वाजता आपल्याला नाश्ता करून विदाई दिली पहा तिथून आपल्याला. आणि खरंच की निष्काम कर्मयोग, निष्काम भक्ती, खरंच शिकण्यासारखं काय असेल तर नर्मदा किनारी. आणि मैया आपण म्हणतो की खरंच आपला जो संकल्प असतो, आपली जी इच्छा असती सगळी पूर्ण करती. मला तर प्रत्येक क्षणोक्षणी अनुभव आला. आणि हा एक माझ्या मनात घर केलं ह्या एक विषयाने की इकडं साधू संत राहून नर्मदा परिक्रमावासी यांची त्यांची सेवाच म्हणावंच लागणार आहे की सेवा करतात. आणि आपल्याकडं जे साधू आहेत आपल्या सोबत की ते आपल्या सोबत राहून आपली सेवा करतात. पहा किती निष्काम कर्मयोग आहे त्यांचा सुद्धा. त्यांनाही आपण धन्यवाद देऊ तेवढे थोडेच आहेत. पहा की पोपट भाऊ आगाव यांना आपल्या सगळ्यांकडून की खूप खूप धन्यवाद. भाऊ कितीही धन्यवाद दिले तरी ते अपुरेच पडणार आहेत, कारण शब्दात धन्यवाद पूर्ण होत नसतात, तर ते मनातूनच प्रेमाने व्यक्त करता येत असतात. बस माझं झालेलं छोटंसं भावपुष्प नर्मदा मैया चरणी अर्पण. नर्मदे हर.
हर हर नर्मदे. माझी खूप इच्छा होती याला यायची नर्मद्याला. आमच्या मालकाची दोन बाऱ्या झाली, पण मला म्हणायचे चाल चाल. तर मी काय मागच्या वर्षी तयारी केली, पण मला दुखायला लागलं. मग दुखायला लागलं, मग ते म्हणायचे तुला यायचं असेल ये, नाही तर मग नको येऊ.
तुम्ही पकडा हातात.
मग मी राहिले घरी. पण मला असं झालं त्या दिवशी लई त्रास झाला, पण मला वाटलं आता चालता येतं का नाही चालता येतं, पण असं मयानं चाललं तर चक्कर सुद्धा आला नाही मला. त्या दिवशी जेवण सुद्धा केलं नव्हतं 2 दिवस मी, पण इतके मयाची ताकद आहे.
म्हणजे उपास होता. उपास होता.
2 दिवस म्हणलं उपवास बी होता, पण चक्कर आली. पण मी म्हणायचे बाई मला चालता येतं का नाही, चालता येतं का, मला रातभर विचार पाडायचं काही चालता येतं का नाही. तर तेवढ्या जंगल म्या चालली, पण मायानं असं अजिबात काही वाटू नये. ते मला म्हणजे तू एकदा तरी जाऊन पाय, तू एकदा तरी जाऊन पाय. म्हणून माझ्या दोघांची काही इच्छा बा पुरी झाली नाही, पण मी एकटीच आले या बारी.
नर्मदे हर. माझं नाव पोपट मुरलीधर मनकर, राहणार दुर्गा. खरोखर परिक्रमा हे फक्त ऐकून होतो, मनात गंज इच्छा, पण आपल्याला ड्युटी असल्यामुळं कशी परिक्रमा होईल हे मला माहीत नव्हतं. पण मनातून निर्धार केला, जोडीदार भेटले भाऊ आम्हाला, आणि त्यापासून आम्ही ती परिक्रमाला सुरुवात केली. आणि परिक्रम करत असताना खरोखर मी इतका आनंद घेतला आणि अनुभव मला आले. तसं पाहायला गेलं तर माझा पोटाचा प्रॉब्लेम होता. माझ्या पोटाचा प्रॉब्लेम असा होता, इंडोस्कॉपी केली, सोनोग्राफी केली, कुठंच काही फरक पडला नव्हता. पण ज्या वेळेस मैयाच्या संपर्कात आलो, अनुभव घेतला, तर खरोखर माझं ते दुखणं बाजूला पळालं, कुठल्याही प्रकारचं पोट दुखलं नाही. आणि खरोखर मयामायनं आम्हाला दर्शन दिलं. कसं दिलं? मगरीच्या स्वरूपातून आम्हाला ते दर्शन घडलं. आणि आम्ही जंगलातून चालत असताना आम्हाला इतका आनंद वाटला का अशी परिक्रमा खरोखर पायी व्हायला पाहिजे. पण आता माईच्या जर मनात असली तर ती होणारच. पण आम्ही ठरवलं पुढच्या वर्षी नाही पायी घडली तर पण मोटरसायकलीनं म्हणा पण परिक्रमा करणार.
खरोखर आतापर्यंत आम्हाला माईची ताकद काय आहे हे समजलं नव्हतं, फक्त परिक्रमा ऐकून होतं. पण देवाच्या मनात आलं तरच हे सर्व काही गोष्टी घडत असतात. माईच्या कडेला फार कपडे ठेवले, पैसे ठेवले, पण कुणी हात सुद्धा लावला नाही. हा सुद्धा मला अनुभव त्या ठिकाणी आला. खरोखरच गंगामाईची ताकद काय आहे मला आज हे कळलं. पण परिक्रमा ही पायी सुद्धा मी करणारच. हर हर नर्मदे.
नर्मदा मैयाचे जे काही असं जे काही जे स्वरूप आहे ते नुसतं आपलं ऐकलं होतं आतापर्यंत, परंतु अलीकडच्या काळामध्ये यूट्यूबच्या माध्यमातून आणि आमचे जे गुरु आहेत सुमित स्वामी यांच्या सहवासामुळे मैयाचा महिमा अतिशय म्हणजे समजला आणि मनामध्ये अशी भावना तयार झाली की बा पायी परिक्रमा करावी. परंतु काही कामाच्या निमित्तानं म्हणा किंवा मैयाच्या इच्छाप्रमाणेच म्हणता येईल ह्या गोष्टी, की ते मला म्हटले की आता ही जी काही गाडी पोपटभाऊंची आहे तिनं तुम्ही एकदा ट्रॅव्हलनी एकदम परिक्रमा करा आणि नंतर मग काय पुढे पायी कशी करायची ते ठरवा. तर हे काही असं निश्चित नव्हतं, परंतु जे आता जे काही साधकांनी सांगितलं की बुवा मैयाच्या इच्छेनुसार या सर्व गोष्टी घडत असतात आणि माझ्या बाबतीत देखील अगदी 100% तसंच घडलं. कोणतीही तयारी नसताना एक 5-6 दिवस राहिल्यानंतर मी भाऊंशी कॉन्टॅक्ट केला, त्यांनी सांगितलं पैसे तुम्ही निम्मे पाठवून द्या आणि ते केलं. तर अतिशय अशी उत्कंठा होती की बुवा असं आपलं जे काही बरोबरचे जे प्रवासी आहेत म्हणजे साधक आहेत, बंधू भगिनी ही काही सिटीतले आहेत, अनोळखी आहेत, थंडीचे दिवस आहेत, कसा प्रवास येईल, हे सर्व प्रश्नचिन्ह मानव असल्यामुळं मी ते असे पुढे उभे राहिले. परंतु असा एकही दिवस गेला नाही की बुवा असं मन असं बुवा उदास झालं किंवा बुवा थकवा आला आणि बुवा असं त्रास झाला असं शरीराला, असा काही एकही क्षण मला आलेला नाही आहे. आणि खरं म्हणजे सुरुवातीला असं ठरवलं होतं की असं आपण एकाग्रता साधायची, परंतु ती मनामध्ये सारखं आपण जे काही भाऊंनी ज्याप्रमाणे आपल्याला मार्गदर्शन सांगितलं होतं की बुवा गाडीतून इकडं तुम्ही डोळे बंद करून जो काही जप दिला होता आपल्याला, त्याचा बहुतांश मी त्या जपाचा असा उपयोग केला आणि झोप येणं किंवा अशा काही गोष्टी ह्या खरं म्हणजे खूप माझ्या दृष्टीनं शारीरिक स्वरूपामध्ये मला चांगले असा त्या या जपाना साधनेना त्याचा परिणाम मिळाला. आणि अतिशय म्हणजे लहान मुलासारखं मी खरं म्हणजे या ट्रिपमध्ये बागडलो. आज वयाचे जरी 60 जरी ओलांडली असली, परंतु त्या ठिकाणी या प्रवासामध्ये एक दिवस सकाळी त्या गरम जी जे झरा होता त्या विहिरीचा, अक्षरशः म्हणजे मला माझं बालपण आठवलं आणि मनसोक्त असं त्या ठिकाणी मी डुंबलो, उड्या मारल्या आणि खूप असा आनंद, मला वाटतं की मला आतापर्यंत असा आनंद सहवास या अशा ट्रिपमध्ये जरी मी आतापर्यंत जरी केलेल्या असल्या, परंतु हा जो माझा जो अनुभव आहे तो खरं म्हणजे माझी एक आयुष्याची खरं म्हणजे एक शिदोरी म्हणावं लागेल. आणि ती खरं म्हणजे माझ्या मैयाची, माझी जी दुसरी आई आहे तिची माझ्यावर खरोखर अशी कृपा झाली असं मला वाटतंय. आणि खरोखरच माझा असं एक मनाचा निश्चय आहे की मी पायी परिक्रमा निश्चित असं भविष्यामध्ये करणारच आहे. कोणत्याही संकटाला किंवा काय, ती मैया जी आई आहे, आईच्या कुशीमध्ये मला परत पुन्हा पुन्हा असं जावाशी वाटतं आणि निश्चितच ती माझी आई, दुसरी आई मैया ती पूर्ण करील असं मला पूर्ण खात्री वाटते. आणि माझे दोन शब्द संपवतो. नर्मदे हर.